गृहमंत्री Anil Deshmukh, प्रफुल्ल पटेल आणि बाळासाहेब थोरात यांनी जोरदार टीका केली आहे. भाजपच्या विरोधात बोललं की त्यांच्यावर ईडी आणि ईडी आणि सीबीआयची चौकशी लावली जाते असं Anil Deshmukh म्हणाले.
असं आहे की जो भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध बोलेल किंवा त्यांच्या धोरणाच्या विरुद्ध बोलेल त्याच्यावर ईडीची चौकशी लावायची, सीबीआयची लावायची. आता सीबीआयच्या बाबतीत आम्ही निर्णय घेऊन सीबीआयच्या बाबतीत आता आमचा स्वतंत्र अधिकार आहे. आमच्या परवानगीशिवाय महाराष्ट्रामध्ये ते सीबीआयची इन्क्वायरी करू शकत नाही. पण ईडीचा सुद्धा या पद्धतीनं उपयोग करणं हे अतिशय दुर्दैवी आहे. महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं राजकारण कधी पाहण्यात आलेलं नाही.
अगर नोटिस आई होगी या आने वाली होगी मुझे भी मालूम नहीं, लेकिन आज दिखता है कि बीजेपी के सरकार आने के बाद जो ये केंद्रीय संस्था है उसका उपयोग दबाव करने के लिए, दबाव तंत्र करने के लिए, दहशत निर्माण करने के लिए हो रहा है, तो ये गलत।
असं आहे की ईडीच्या नोटीस आता काही नवीन राहिला नाही आहे. अख्खा भारतामध्ये अनेक लोकांना ईडीच्या नोटीस बजावल्या जातात. काही त्याचा संबंध असो नसो, हे आता म्हणजे इतकं म्हणजे सस्तं झालेलं आहे की लोकांनाही आता म्हणजे त्याचा काही खराब वाटत नाही. म्हणून याला फार काही सिरियसली घेण्याची गरज नाही आहे. ठीक आहे, काय असेल चुकीचं कोणी केलं असेल तर तथ्य समोर येईल, पण नोटीस नुसतं येणं हे काय फार महत्त्वाची गोष्ट नाही.
तर मुंबईचे पालकमंत्री अस्लम शेख यांनी देखील यावर टीका केली आहे. केंद्र सरकार विरोधात बोललं की नोटीस दिली जाते, केंद्र सरकार दुश्मनीचं राजकारण करतंय असं अस्लम शेख म्हणाले.
भारतीय जनता पार्टी किंवा केंद्र सरकारचा कुठल्याही कानूनाचा किंवा काही त्यांचा जर विरोध केला तर हे समजलं जातं की त्यांनी तयारी ठेवावी. त्यांच्याकडे ईडी, इन्कम टॅक्स, नंतर पोलीस, काय ना काय कारवाई त्यांच्याकडे होत आहे. याच्या आधी आपल्याला माहीत आहे की राष्ट्रवादीमध्ये खडसे साहेब आले, त्यांनाही ईडीची नोटीस देण्यात आली. सामनामध्ये वारंवार केंद्र सरकारवरती टीका करण्यात येत, कारण त्याचे कायदे व्यवस्थित नाहीत, शेतकऱ्यांबद्दल जे कायदा आणला त्यांचा विरोध करण्यात येत आहे. हे सगळं होत असताना सगळ्याला माहीत आहे. आधीपासूनच संजयजी बोलत होते आणि आधीपासून खडसेजींनी पण सांगितलं की आता आम्हाला ईडी येणारच आहे आणि तसंच झालं. मग हे जे दुश्मनीची राजनीती आहे हे देशासाठी योग्य नाही, हे बरोबर नाही.
तर एकतीस डिसेंबर जवळ येत आहे, अर्थातच नववर्षाच्या स्वागतासाठी अनेक जण मुंबईच्या रस्त्यांवर उतरतील. पण एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर मुंबईचे पालकमंत्री अस्लम शेख यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, ती म्हणजे राज्यात कोणतीही सूट देण्यात आलेली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. नवी एसओपी आता जारी होणार नाहीये, तर सगळ्या आधीच्याच नियमांचं पालन करावं लागणार आहे आणि जर नियमांचं उल्लंघन केलं तर कारवाईचा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय.
न्यू न्यू इयरसाठी विशेष म्हणून काही सूट देण्यात आलेली नाही. जे एक्झिस्टिंग एस ओ पी हे तेच राहणार आहे कायम. त्याचे विचित्र किंवा विभिन्न काय करायला गेलं तर कारवाई होणार आहे. रेस्टॉरंटला जे आम्ही टाईम दिलेला आहे, मॉलला जे आम्ही टाईम दिलेला आहे, विशेष करून पब्लिक स्पेसेस जे आहेत जिथे लोक गर्दी असते तिथे आम्ही पोलीसचा बंदोबस्त व्यवस्थित ठेवला आहे. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला पण रात्री आम्ही सांगितलेलं की त्यांनी विजिल ठेवावा. जे पब्स आणि क्लब्स असतात जिथे गर्दी होण्याची शक्यता जास्त असते त्याच्यावरती आम्ही विशेष करून लक्ष दिलेलं आहे. आणि ह्या न्यू इयर सगळ्यांचा व्यवस्थित गेलेला नाही कोरोनामुळे, पण येता न्यू इयर चांगला व्हावा, रुग्ण वाढू नये, त्याच्याबद्दल लोकांनी काळजी घ्यावी आणि सरकारला साथ द्यावी.
आणि यानंतर आपण इथे एक ब्रेक घेतोय, पण ब्रेक नंतर बघणार आहोत आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी. पहा फक्त News eighteen Lokmat.